हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? झालं का सगळ्यांचं चहा पाणी? तर आता आज आहे रविवार आणि आज वाजलेले आहेत साडेनऊ. तर काल मला व्हिडिओ नाही टाकता आला कारण आमच्या इथे काम सुरू आहे, त्याच्यामुळे आवाज खूप येतो, त्यामुळं नाही शूट करता आलं मला. हे बघा स्वरा मस्त आज केस वगैरे धुतलेले आहेत, बघ सिल्की सिल्की झालेत केस एकदम. हम्म डोळा बघा तिचा, एक डोळा दुपट दुपट सुटलं. हो बघ बघ कशी करते, हे बघ हात. तिने काय केलं, कंटिन्यू तोंडात बोट घालत होती, त्याच्यामुळे तिच्या हाताला व्हायला लागली जखम. आणि मी आले त्या दिवशी संध्याकाळी आणि बघितलं तर तोंडात बोट कंटिन्यू चोकती चोकती. घेतलं मी दुपटं आणि दिलं फेकून खिडकीच्या बाहेर. तेव्हा आता कुठं गप्प बसायला लागली आणि आता तोंडात बोट घालत नाही. हे बघ दात हलतोय, दाखव तुझा दात, हात हल, हे बघ हा दात तिचा पूर्ण हालायला लागला, एवढं एवढंसच राहिलाय, निघना. हे बघ दिसला. तर बरेचसे दात तिचे पडायला लागलेत आता. आणि आज आम्ही दोघीच होतो, नईंचे पप्पा तर बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळं म्हणजे पप्पा कामावर लवकर गेलेले आहेत. हम्म तर त्याच्यामुळं आम्ही दोघीच आहेत. तर आमचा नाश्ता वगैरे सगळं सर्व काही झालेलं आहे. तर नाश्त्याला आज मी चपाती आणि भरीत केलं होतं आणि खाऊन गेलं. म्हणजे नाश्ता जेवण तेच, डबल डबल नाही करत बसत. हे बघ बोर होती दिवसभर, काल सारखी लाईट जात वगैरे होती, त्याच्यामुळे प्रॉब्लेम प्रॉब्लेम पण येत होता. मोबाईलला पण चार्जिंग नव्हती.
रात रात्री
आणि काय झालं, माझा फोन जरा ना थोडासा हँग व्हायला लागलाय, त्याच्यामुळे चार्जिंग काय माझ्या फोनला टिकत नाही. जसं टिकल तसं व्हिडिओ शूट करून टाकत असते.
आम्ही रात्री झॉम्बीचा पिक्चर बघितला होता, झॉम्बीचा.
काय काय मोठ्याने बोल म्हणजे इथं आवाज.
आम्ही रात्री झॉम्बीचा पिक्चर बघितला होता, झॉम्बीचा.
झोम्बी झोम्बिवली पिक्चर बघितला होता म्हणून सांगते.
आणि रात्री बारा वाजेपर्यंत होता.
बारा वाजेपर्यंत आम्ही पिक्चर बघितला रात्री. हो, आम्ही झोम्बिवली टू पिक्चर बघितला रात्री बारा वाजेपर्यंत. खूप छान पिक्चर आहे, मस्त,
आणि भीती पण नाही वाटत त्या पिक्चर मध्ये.
भीती पण नाही वाटत. दे इकडं ते.
हा मी लावते, मी लावते ना.
खाऊन पिऊन ओके आहे, देवपूजा झाली, सगळं काही झालंय, घरातलं पण सर्व काही आवरून वगैरे झालेलं आहे.
आणि मग
आता कपडे आहेत बाकी, तर आल्यावर धुवायची ती कपडे.
हे बघा झोका.
हे ब्रेसलेट आहे आणि ह्याला आपण रबर म्हणून पण वापरू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर सांगायचं कारण म्हणजे नयनचे पप्पा तसे बाहेर गेलेले आहेत, पण आम्हाला नक्की माहीत नाही की कुठं गेलेले आहेत. तसे तर मग ते फिरायलाच गेलेले आहेत, माहीत नव्हतं हिला. हम्म आज येणार आहेत ते परत, आज येणार आहेत पप्पा. तुला सांगितलं का पप्पांनी पहिलं? मी का सांगू तुला पहिलं? पहिलं नाही. तर आता वाजले दोन दुपारच्या, आम्ही आलेलो आहे घरी आणि आम्ही काय पितोय बघा, दाखव का. लिंबू सरबत.
लिंबू का रस
आमचं रोजचं रुटीन आहे, आम्ही एक ग्लास भर लिंबू सरबत पितो आल्यावरती, कारण
आणि गार पण हे बघा.
चांगलं असतं, थंड थंड आहे. मी पाणी फ्रीजमध्ये ठेवून जाते जाताना आणि आल्यावर लिंबू सरबत.
आणि गावाकडं गावाकडं आम्ही पाणी पित होतो ना, कधी आम्हाला सवयच लागली.
तुला असं म्हणायचंय की गावाकडे आम्ही फ्रीजमधलं पाणी पिलं म्हणून आम्हाला आता फ्रीजमधल्या पाण्याची सवय झाली आणि आम्ही आता पितो.
आणि गार गार.
काही नाही, आमच्या स्वराला लिंबू सरबत खूप आवडतं, त्याच्यामुळे मी कंटाळा करत नाही, बनवतेच बनवते. चला तर मग आता आम्ही जेवण करतो थोड्या वेळाने. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.